सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, मी पुरंदर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज या पत्रकार परिषदेमध्ये पुणे पंढरपूर हायवेच्या कामाच्या संदर्भात जे नितीनजी गडकरी साहेबांनी ह्या रस्त्याला गती दिली, खरं तर मला सांगायला आनंद होतो की आज आमची इथं भारतीय जनता पार्टीचे नेते माजी आमदार अशोक भाऊ टेकवडे आहेत, आमचे अध्यक्ष संजय काका निगडे, हे सर्वजण, गणेश मेमाने असतील, अजिंक्यभाई आहे, माझ्याबरोबर शेंडकर आहेत, PL दादा आहेत. सांगायला आनंद होतो की <clears throat> खरी तर या पुणे पंढरपूर हायवेची मागणी माननीय अशोकभाऊ टेकवडे आमदार असताना केली होती आणि त्यावेळेस पहिल्यांदा पुरंदरला फोर लेनचा रस्ता व्हावा हे जे स्वप्न अशोकभाऊ टेकवडे यांनी पाहिलं आणि त्याच्यासाठी त्यांनी पाठपुरावा केला. त्या काळामध्ये सुद्धा आम्ही सोबतच त्यांच्याबरोबर काम करत होतो. महाराष्ट्र शासनाची जी पायाभूत समिती आहे त्यांनी याला पहिल्यांदा मान्यता दिली आणि त्या संदर्भातल्या कामाला त्या कामाला झाली. खरं तर कोणत्याही कामाचं व्हिजन आणि स्वप्न पाहणारे जे नेते असतील त्यामध्ये अशोक भाऊ आहेत आणि आमचे देशाचे नेते आदरणीय मोदी साहेब असतील, देशाचे बांधकाम मंत्री नितीनजी गडकरी, आपण पाहता या संपूर्ण देशामध्ये खरं तर नितीनजी गडकरी यांनी संपूर्ण रस्त्याचं जाळं असं निर्माण केलं आहे की ते पाहिल्यानंतर आपल्याला आपल्या देशातच आपण फिरतोय का याची कल्पना वाटत नाही. म्हणजे इतक्या अतिशय सुंदर रस्ते बनवण्याचं काम केलं आहे आणि त्याचबरोबर सर्व तीर्थक्षेत्रांना जाणारे रस्ते बनवण्याचं काम केलं. खरं तर पुणे पंढरपूर हायवेला गती दिली आणि आज ह्या पुरंदर तालुक्यामध्ये हा रस्ता होत असताना कुठल्याही शेतकऱ्यावर अन्याय होऊन दिला नाही. भूसंपादनाचं सुद्धा पहिला प्रथम मोबदला दिला आणि नंतर रस्त्याचं काम चालू झालं. असं अतिशय चांगल्या पद्धतीने काम करणारे नितीनजी गडकरी साहेब असतील, नरेंद्र मोदी साहेब असतील, देवेंद्र फडणवीस असतील, आदरणीय बावनकुळे साहेब असतील, या सर्वच नेते मंडळींचं मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि पुरंदरच्या जनतेच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या हातून असंच चांगलं काम घडो अशी अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. त्याचबरोबर मला एक सांगायचं आहे दुसरा विषय की केंद्रीय मार्ग निधीमधून ज्यावेळेस कोंढवा ते वीर आणि कापूरहोळ ते यवत हा रस्तासुद्धा अशोकभाऊंच्या काळात त्यावेळेस मंजूर झाला आणि प्रथम तर तो रस्ता 3 मीटरचा होता, त्यानंतर तो रस्ता 6 मीटरचा रस्ता झाला ते केंद्रीय मार्ग निधीमधून. आणि आज त्या रस्त्याला देवेंद्रभाऊ फडणवीस साहेबांच्या माध्यमातून गेले हे सरकार आल्यानंतर पहिली 670 कोटी रुपयाची मान्यता या रस्त्यांना मिळाली आणि त्याचं कामकाज आज टेंडर होऊन त्याचे जवळजवळ म्हणजे प्रत्येक ठिकाणी फोरलेन होण्याचं काम हे होत आहे. कारण खरं तर एका फोरलेनचं स्वप्न पाहिलं होतं अशोक भाऊंनी, आज त्याच्या माध्यमातून पुरंदर तालुक्यामध्ये असे आता हे होणारे 3-4 फोरलेन म्हणजे कोंढव्यापासून येणारा रस्ता असेल किंवा यवत रस्ता असेल, इकडं केतकावळी रस्ता असेल, हे सर्व रस्ते फोरलेन होत आहेत. म्हणजे पिसर्वे सुपा रोड असेल त्याचं काम आत्ता चालू आहे. म्हणजे अशा पद्धतीने आज पुरंदर तालुक्यामध्ये अनेक रस्ते हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होत आहेत, या महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून होत आहेत, हे मला आवर्जून सांगायला आनंद होतो. धन्यवाद.
नमस्कार. आज आपल्यासमोर पुरंदरच्या जनतेला निश्चितपणे त्या ठिकाणी जिल्ह्यातल्या जनतेला सांगायला भारतीय जनता पक्षाच्या आम्हा सर्वच त्या ठिकाणी पदाधिकाऱ्यांना खूप आनंद होतो आहे की जो आपला खऱ्या अर्थानं ज्ञानोबारायांची पालखी ज्या रस्त्यानं त्या ठिकाणी हजारो वर्षापासून त्या ठिकाणी पंढरपूरला जाते, त्या रस्त्याचं खूप मोठं काम आणि त्याच्यामध्ये तो रस्ता खूप चांगला करण्याचं काम हे केंद्रामध्ये ज्यांचा नावलौकिक खूप चांगला आहे ते भारतीय जनता पक्षाचे नेते आणि केंद्रीय रस्ते विकास मंत्री आदरणीय नितीनजी गडकरी साहेब यांनी आम्हाला खूप मोठं या पुरंदरला वरदान दिलं. आणि हा सासवड बाह्य मार्ग जो रस्ता आहे तो असेल, शिवरीचा पूल असेल, खळदच्या तिथला फाट्यावरचा पूल असेल, बेलसर फाट्यावरचा पूल असेल किंवा इथं आता बाह्य वळणावर झालेले सोनोरीचा रस्ता असेल, वनपूरचा रस्ता असेल किंवा पारगावचा रस्ता असेल, तिथं झालेले पूल असतील किंवा दिव्याचा इथला हा धोकादायक जे काय तिथला रस्ता निर्माण झाला होता, अनेक अपघात झाले, चांगल्या व्यक्ती तिथं त्या ठिकाणी आपल्या या अपघातामध्ये त्या ठिकाणी मरण पावल्या. त्या सगळ्या गोष्टीमध्ये सन्मान्य नितीनजी गडकरी साहेबांच्या निर्णयामुळं आज त्याच्यामध्ये त्या ठिकाणी करोडो रुपये खर्चाचा हा रस्ता त्या ठिकाणी होतोय. आणि निश्चितपणानं तो रस्ता होत असताना आता त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने जे काम चालू झालं ते म्हणजे दिवे घाटाचं, की ज्या दिवे घाटामध्ये त्या ठिकाणी खूप मोठी अडचण निर्माण झाली होती. 3-3 4-4 तास दिवे घाट हा बंद व्हायला लागला होता वाहतुकीच्या गतीमुळं आणि वाहनांच्या त्या ठिकाणी झालेल्या प्रचंड संख्येमुळं. त्याचबरोबर वडकी नाला, उरुळी देवाची किंवा त्याच्यामध्ये भेकराईनगर ह्या परिसरामध्ये होणारी कोंडी आणि तासनतास लोकांना होणारा त्रास याच्यामधून मुक्तता खऱ्या अर्थानं नामदार नितीनजी गडकरी साहेबांनी आम्हा पुरंदरवासियांना मिळवून दिली. हे सांगताना निश्चितपणे अभिमान वाटतोय आणि आनंद होतोय. आणि अशा त्या ठिकाणी गडकरी साहेबांचं करण्यासाठी आम्ही सगळे त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आपल्यासमोर आलेलो आहोत. पुन्हा एकदा त्या ठिकाणी नितीनजी गडकरी साहेबांच्याकडं आम्ही जाणार आहोत आणि हे रस्ते अजून जे काम चाललेलं आहे ते आणखीन स्पीडने व्हावं, दिवे घाटातला रस्ता त्या ठिकाणी जो चाललेला आहे, जे धाडसी निर्णय त्यांनी घेतला तो अतिशय चांगला व्हावा, ह्यासाठी आम्ही सगळेजण पुन्हा त्या ठिकाणी नामदार गडकरी साहेबांच्याकडं भारतीय जनता पक्षाचे पुरंदरवासी म्हणून त्या ठिकाणी आम्ही जाऊन त्यांना त्या ठिकाणी धन्यवाद, त्यांचं अभिनंदन त्या ठिकाणी करणार आहोत. धन्यवाद.
दर्जाबाबत काय मागणी करणार का रस्त्याचे दर्जा सुधारवायसाठी?
रस्त्याचा दर्जा निश्चितपणानं आज आपण पाहतोय, जेजुरीवरनं जो आपला नेरेला जाणारा रस्ता आहे तो पाहिल्यानंतर, त्याचा दर्जा पाहिल्यानंतर खूप चांगलं वाटतंय. पण मधल्या काळामध्ये थोडासा जो काही दर्जाचा प्रश्न त्या ठिकाणी आपल्या शिवरीच्या परिसरामध्ये किंवा इथं निर्माण झाला होता, तोही त्या ठिकाणी सुधारण्यासाठी आपल्या भावना लक्षात घेऊन आम्ही त्या ठिकाणी त्यांना त्या गोष्टीची कल्पना देऊन त्यांच्याकडे ती विनंती करणार आहोत.
आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी पुरंदर तालुकाच्या वतीने या ठिकाणी पत्रकार परिषदमध्ये तालुक्यातील सर्वच नेत्यांनी जे काय अभिनंदनाचे ठराव मांडले व जे काय चांगलं काम आपल्या कर्तबगार नेत्यांनी केलेलं आहे याचं जे काय समोर आपल्यासमोर जनतेसाठी केलेलं काम हे आपल्यासमोर मांडलं आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं सरकारचं अभिनंदन करण्याच्या हेतूने या ठिकाणी जी काय पत्रकार परिषद घेतली तर सर्व भारतीय जनता पार्टी व तालुक्यातील सर्व नेत्यांच्या वतीनं मी या ठिकाणी सर्व अनुमोदन देत आहे.